हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जर जाड रवा घेतला तर थोडासा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अर्धा वाटी बारीक रवा घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे पाणी घातल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला 5 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. तर चला, रव्याचं साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता. एकदम आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. छोटा अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे पावडर घालायचे आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे, मीठ आपल्याला पुढे घालायचं आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता, मी अगदी कांदा ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर कांद्याचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. 5 मिनटं झाल्यानंतर रवा घ्यायचा आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ घातलं की आपल्याला पहिलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं व्यवस्थित आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर 1 वाटी पीठ घेतल्यानंतर आपण त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर आधी मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घातलं की आपल्याला पहिलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागन तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अर्ध वाटी पाणी ठेवलं होतं ते सुद्धा पाणी घातलेलं आहे आणि छान अगदी आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हे पीठ आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी अगदी व्यवस्थित छान हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला सैलसर नाही करायचं किंवा खूप घट्टसुद्धा नाही करायचं. तर यामध्ये आपण फक्त 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. अर्धी वाटी आपण रवा भिजवताना वापरलेला आहे आणि त्यानंतर 1 वाटी आपण गव्हाचं पीठ मिक्स करताना वापरलेलं आहे. तर इथे पाहू शकता, अगदी पीठ छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. कुठंसुद्धा या पिठामध्ये गाठी झालेल्या नाही आहेत. तर छान आपल्याला हे पीठ एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान अगदी व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत, ज्या पोपटी रंगाच्या असतात ना त्या मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक बारीक कट करून घेतलेली सिमला मिरची घालायची आहे आणि मी छोटं एक गाजर घेतलं होतं किसून ते घालायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. तुम्ही यामध्ये किसलेला बटाटासुद्धा घालू शकता किंवा कोबीसुद्धा वापरू शकता. गाजर आणि सिमला मिरची घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो बारीक कट केलेला घालायचा आहे. तर एक टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो सुद्धा घालायचा आहे. त्यानंतर अशी भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्यामध्ये ज्या ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही घालू शकता. अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो आणि जास्त मेहनतीचा नाही आहे, अगदी सकाळच्या घाईमध्ये झटपट होतो किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये कांदा घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं हे पीठ सैलसर होऊ शकतं, त्यामुळे आपण पाण्याचा वापर हा कमी केलेला आहे. त्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. 1.5 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा जिरा पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मसाले घातले की परत अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं तर आपण शेवटी मीठ घालणार आहोत. तर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने हा जर पोटभरीचा नाश्ता केला तर नेहमी हीच पद्धत वापरून गव्हाच्या पिठाचा तुम्ही नाश्ता बनवाल. तर पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालं की एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं की अगदी व्यवस्थित गरम झालं की जे आपण गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलं होतं ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. इथे मी 3 पळ्या पीठ घालते. थोडंसं आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे मी थोडंसं असं जाडसर आपलं पळीने पांगून घेते. अगदी वेगळी पद्धत आहे. नेहमीच आपण गव्हाच्या पिठाचे डोसे बनवतो, तर आपल्याला हे गव्हाचे पिठाचे उत्तप्पे बनवायचे आहे. तर पाहू शकता इथं मी पळीने अगदी छान व्यवस्थित हे पांगून घेतलेलं आहे. थोडंसं अगदी आपलं व्यवस्थित झालं की त्यावरती आपल्याला कांदा घालायचा आहे. तर पहा इथे मी आपण जो मिक्स करून घेतलेला कांदा होता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ घालायचं आहे. इथे मी मीठ घालते आणि परत अगदी छान हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
कांदा व्यवस्थित मिक्स केला की आपल्याला उत्तप्प्यावरती थोडा थोडा कांदा असा पांगून घालायचा आहे आणि दोन्ही साईडनी छान असा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी अगदी तेलसुद्धा कमी लागतं. तुम्ही तेल वापरा किंवा तूप वापरा. तर एक साईड व्यवस्थित छान अशी खरपूस भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर थोडंसं उलटण्याने प्रेस करायचं म्हणजे कांदा बाहेर पडणार नाही. तर एक साईड छान व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं साईडनी तेल सोडायचं म्हणजे छान अगदी खरपूस हा भाजला जाईल. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा साईड अगदी छान व्यवस्थित भाजलेली आहे.
तर चला उत्तप्पा दोन्ही साईडनी सुद्धा भाजतोय तोपर्यंत तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब केलंच पाहिजे. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा अगदी छान व्यवस्थित भाजलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे आपण दुसरासुद्धा करून घेणार आहोत.
तुम्ही त्यावरती चीजसुद्धा किसून घालू शकता. मुलं तर खरंच आवडीने खातील आणि खूप सारा हा पौष्टिकसुद्धा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही त्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्यासुद्धा घालू शकता. तर इथे पाहू शकता मी दुसरासुद्धा अगदी तसाच करून घेतलेला आहे. तर थोडंसं तेल अगदी आपल्याला साईडनी सोडायचं आहे आणि त्यावरती जो कांदा आपण तयार करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरा किंवा बटर वापरा. हा नाश्ता खरंच खूप सुंदर होतो आणि सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनला सुद्धा अगदी देऊ शकता तुम्ही. तर पहा एका साईडनी छान हा उत्तप्पा भाजला की दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस छान अगदी भाजल्यानंतर तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे उत्तप्पे तयार करून घेणार आहेत. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पाहू शकता मी तिसरासुद्धा उत्तप्पा त्याच पद्धतीने करून घेतलेला आहे. तर आपल्याला त्यावरती कांदा घालायचा आहे आणि दोन्ही साईडनी सुद्धा हा उत्तप्पा छान आपल्याला अगदी व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे उत्तप्पे करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळे उत्तप्पे तयार करून घेतलेले आहे. तेवढ्या पिठामध्ये माझे 5 ते 6 उत्तप्पे तयार झालेले आहेत. अगदी 3 ते 4 लोक आरामात खाऊ शकतात. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ.